नमस्कार शेतकरी बंधू नो कृषीपर्य या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आपण जर युट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजार भाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बिलायोनला प्रेस करून ठेवा आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा झाला तर मग सुरू करूया तर पहिली बाजार समिती सावनेर अवकाली चोवीसशे क्विंटलची किमान दर आहे सहा हजार नऊशे रुपये कमाल कमालद्र भेटलाय हजार नऊशे पन्नास रुपये आणि सर्वात धरंद्र भेट आहे सहा हजार नऊशे पंचवीस रुपये त्यानंतरची बादा सिमती किनवट अवकाली सेहेचाळीस क्विंटलची किमानर भेट आहे सहा हजार सातशे रुपये कमाल दर आहे सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वात धरंध्र भेटला आहे सहा हजार आठशे पंचवीस रुपये त्यानंतरची बादा सिमती आहे भद्रवती अवकाली आठशे दोन क्विंटलची किमान द्र भेटला सात हजार दोनशे वीस रुपये कमाल दर आहे सात हजार पाचशे एकवीस रुपये आणि सर्वात धरंध्र भेटला आहे सात हजार तीनशे एकाहत्तर रुपये त्यानंतरची बाजार समिती मौदा वकाली एकशे दहा क्विंटलची किमानत्र भेटला आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये कमाल दर भेटला सहा हजार नऊशे पन्नास रुपये आणि सर्व धरंद्र भेटला आहे सहा हजार आठशे रुपये त्यानंतरची बागर बाजार समिती अकोट जात एच आर मध्यम स्टेपल व तेराशे क्विंटलची किमानत्र भेटला आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये कमाल दर भेटला सात हजार चारशे पंचाळीस रुपये आणि सर्व धरंध्र भेटला आहे सहा हजार नऊशे ऐंशी रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे पार्शिवनी जात आहे याच चार मध्यम स्टेपला व दोनशे एकोणनव्वद क्विंटलची किमान भेटला आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये कमालद्र भेटला आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये आणि सर्वात भेटला आहे सहा हजार नऊशे रुपये त्यानंतरची बाळासामिती अकोला जात आहे लोकल अव्वकाला सातशे एकोणऐंशी क्विंटलची किमान भेटला आहे सात हजार तीनशे एकवीस रुपये कमालद्र भेटले आहे सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्वात धरां भेटला आहे सात हजार तीनशे शहाण्णव रुपये त्यानंतरची बाळासिमिती अकोला बोरगामून जात आहे लोकल अवकाली तीनशे सात क्विंटलची किमान भेट आहे सात हजार दोनशे सेहेचाळीस रुपये कमालदर भेटला सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्व धरंतर भेटला आहे सात हजार तीनशे अठ्ठावन्न रुपये तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार सिमटनचे आजचे कापसे बाजार भाव हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा या युट्यब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा धन्यवाद